आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार, या भागाचे लोकप्रिय आमदार अमित भैया देशमुख यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी खासदार सुधाकर शृंगारे, माजी आमदार बैजनाथजी शिंदे, माझ्याबरोबर आलेले अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर वजाद मिर्झा, आमचे इथले लातूरचे महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी रामहरी रुपनवर, मोहित शेख, आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल उटंगे, माजी महापौर स्मिता खानापुरे, माजी महापौर दीपक सूड, कृषी बाजार समितीचे सभापती बावनेजी, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, राजा मनियार NCPचे अध्यक्ष, सुनील बसपुरे शिवसेनेचे अध्यक्ष, ॲडव्होकेट गवारे शेकापाचे नेते, ॲडव्होकेट किरण जाधव आमच्या काँग्रेस कमिटीचे शहरचे अध्यक्ष, ॲडव्होकेट फारुख शेख, इम्रान शेख, प्रवीण कांबळे, ॲडव्होकेट समद पटेल. मंच मोठा आहे, त्या मंचावर बसलेली सगळी सन्मान्य मंडळी, मोठ्या संख्येनं उपस्थित झालेल्या माझ्या माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, ज्या ठिकाणी महिलांचा सहभाग जास्त असतो त्या ठिकाणी विजयाची खऱ्या अर्थानं शंकानाद होतो. आज अमित भैयाच्या या सभेला महिलांची लक्षणीय या ठिकाणी आपल्याला संख्या पाहायला मिळते आहे आणि म्हणून अमित भैया आपण आजच विजय झालात या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आमचे गुरु विलासराव देशमुख साहेबांचं वारसा चालवणार, त्याच विचारानं पुढे जाणार अमित भैया आपल्या सगळ्यांचं नेतृत्व या भागामध्ये करते आणि प्रामाणिकपणे ज्याप्रमाणे विलासराव देशमुख साहेबांनी महाराष्ट्राला आमच्या लातूरमधून नेतृत्व दिलं, आणि लातूर आमचं प्रकाश झोतात आणलं. हे प्रामाणिक वैचारिक शाहू फुले आंबेडकर विचाराला पुढे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवण्याचं जी भूमिका आमचे गुरु विलासराव देशमुख साहेबांनी पुढे नेली, त्याच पद्धतीनं अमित भैया सुद्धा तोच वारसा पुढे नेतात आहेत, त्याचा मला स्वाभिमान आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दामून आज आलो, कारण की महाराष्ट्राला अमित भैयाची जरूरत आहे, या विचाराची जरूरत आहे. भाजपवाले समोरून जिंकू शकत नाही. भाजपला माहीत आहे की आमोर समोर आम्ही लढलो तर काँग्रेसला आम्ही हरवू शकत नाही. विलासराव देशमुख साहेब सांगायचे की काँग्रेस एक विचार आहे आणि हा विचार सर्व धर्म समभावाचा आहे, आणि म्हणून भाजपाने या सर्व धर्म समभावाला कसं संपवता येईल, माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद कसे निर्माण करता येईल, आणि मग या लोकशाहीच्या माध्यमातून सत्तेत आणि सत्तेतून भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मतविभाजन कसं करता येईल याच्यावरचा खेळ त्यांनी सातत्यानं खेळलेला आहे. आज लातूरमध्ये सुद्धा मतविभाजनाची व्यवस्था केली गेलेली आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी भाजपने उभे केलेले आहेत. भाजपचा उमेदवार तर वेगळाच आहे, पण अनेक उमेदवार या ठिकाणी मुद्दामून उभे केलेले आहेत की सर्व धर्म समभाव घेऊन चालणाऱ्या काँग्रेसचा विचाराची मतं कशी विभाजित करता येईल आणि मूठभर विचाराच्या भाजपला कसं जिवंत ठेवता येईल या पद्धतीची एक व्यूहरचना या लातूरमध्ये ठेवली गेलेली आहे. मी मुद्दामून आपल्याला या निमित्तानं सांगतो की अमित भैयाचं नेतृत्व हे उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व बनणार आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व संपवण्याचं पाप मतविभाजनाच्या आधारावर भाजप या ठिकाणी करायला निघालेलं आहे. माझा इशारा आपल्याला सगळ्यांना कळत आहे, तुम्ही एवढे अनपढ तर नाही आहे. कोण कोण उभे झालेत, कशासाठी उभे झालेत, त्यांना पैसे कोणी पुरवलेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मला एक वचन आपण दिलं पाहिजे लातूरवासियांनी की आम्ही मतविभाजन होऊ देणार नाही आणि लाखोच्या मतानं आम्ही अमित भैयाला या मतदारसंघातून निवडून आणू, या पद्धतीचं वचन मला आपण दिलं पाहिजे. मी आपल्याला सगळे प्रश्न जे आज गेल्या 7.5 वर्षात महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसाच्या 14 ते 19च्या सरकारमध्ये, आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारांच्या सरकारमध्ये सातत्यानं आमच्या लातूर जिल्ह्यावर आमच्या जिल्ह्याच्या विकासामध्ये अडचण निर्माण करण्याचं काम झालं. जे कोणी त्यांची पिलावळ या जिल्ह्यात आहेत त्यांनी भ्रष्टाचाराशिवाय काहीच केली नाही, पुंटेवारीशिवाय काहीच केलं नाही, माफिया निर्माण करण्याशिवाय काहीच केलं नाही. आणि लातूर जिल्ह्याची प्रतिमा ज्या पद्धतीनं शिवराज पाटील असतील, शिवाजीराव निलंगेकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, ज्या पद्धतीनं आमच्या लातूर जिल्ह्याची प्रतिमा पूर्ण देशामध्ये उंचावली, त्याला मूठमाती देण्याचं पाप बीजेपी या ठिकाणी मुद्दामून करते आहे, हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मित्रो, त्यांच्याबद्दल मी जास्त बोलावं असं मला वाटत नाही. देशामध्ये अगर स्पर्धा सुरू झाली की कुठला राज्य भ्रष्टाचारी एक नंबरमध्ये येईल, या स्पर्धेमध्ये अगर कुठल्या राज्याचा नंबर लागत असेल तर तो महाराष्ट्राचा लागेल. जे ड्रग असेल, गुंडाइझम असेल, भ्रष्टाचार असेल, त्याचं मूळ कारणच या भाजपचा विचार आहे. इथला SP नियुक्त करायचा असेल, इथला कलेक्टर नियुक्त करायचा असेल, इथला ठाणेदार नियुक्त करायचा असेल, तहसीलदार नियुक्त करायचा असेल, त्याचा एक रेट बोर्ड यांनी बनवला आणि त्याला सांगतात की तुला रेग्युलर पोस्टिंग द्यायची असेल तर एवढे पैसे तुला द्यावंच लागणार. तर का आपल्या पगारातून देणार आहे कर्मचारी पगार पैसे? ते इथं आल्यानंतर आपल्या जनतेकडून पैसे वसूल करणार आणि ते बोके जे सत्तेमध्ये बसलेले महायुतीचे, त्या बोक्यांच्या घशामध्ये पैसे टाकायचे. अशा पद्धतीची व्यवस्था झाली. आणि म्हणून अमित भैयांनी जसं सांगितलं की कुठल्याही कचेरीमध्ये गेलं तर पैसे दिल्याशिवाय कोणी काम करत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो, महाराष्ट्रामध्ये तुमच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीची सरकार येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि महाराष्ट्रातलं भ्रष्टाचार, ड्रग या सगळ्या व्यवस्था बंद करून ज्या पद्धतीनं शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवण्याचं पाप आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं पाप या महाविकास आघाडीच्या सरकारने ज्या पद्धतीने केलं, हाच फडणवीस सांगायचा चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार कोणी केला? त्याला काय सांगत होता हा? चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. आता तोच फडणवीस निवडणूक हारते आहे. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस निवडणूक हारते, तुम्हाला इथं आत्तापासून सांगतोय. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्यांनी चक्की पिसिंग सांगितले त्यांनी महाराष्ट्राचा अवमान केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्ये भ्रष्टाचार केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला. या लोकांना अशी चक्की पिसिंग करायला लावणार की यांना कधी जीवनामध्ये भ्रष्टाचार महापुरुषाच्या नावाने करण्याचं कधी कधी डोक्यातही आणू शकणार नाही. अशा पद्धतीची चक्की पिसिंग या लोकांना आम्ही करणार.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की ही जी काही व्यवस्था आहे या व्यवस्थेला बर्बाद करण्याचं काम, महाराष्ट्राला गहाण ठेवण्याचं काम, महाराष्ट्र द्रोही लोक जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, शिवद्रोही लोक जे सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि गुजरात धार्जनी लोक जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना सत्तेतून दूर केलं पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी मी मांडायला. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आमचा मराठवाडा ओबीसी वर्सेस मराठा अशा पद्धतीचं आमच्या मराठवाड्यामध्ये दोन भाग पाडण्याचं पाप या सरकारने केलं. 2014 मध्ये याच फडणवीसने सांगितलं होतं की केंद्रामध्ये आमचं सरकार आणा, राज्यात आमचं सरकार आणा आणि केंद्रात आणि राज्यात सरकार आणलं तर आम्ही ओबीसीला आरक्षण देऊ, आम्ही धनगरांना आरक्षण देऊ. ना ओबीसीला ना मराठांना आरक्षण दिलं, ना धनगरांना आरक्षण दिलं. धनगर वर्सेस आदिवासी, धनगर ओबीसी वर्सेस मराठा, महाराष्ट्रातल्या एकात्मतेला तोडण्याचं पाप केलं. राहुल गांधीजींनी सांगितलं की आम्ही जातीनिहाय जनगणना करू. या जातीनिहाय जनगणनेचा फायदा काय आपल्याला सांगितलं पाहिजे की लोकांना कळतच नाही. नरेंद्र मोदींना आता सांगितलं की आम्ही सेन्सेस करू. जनगणना आणि जातीनिहाय जनगणना या दोन गोष्टीचा फरक आहे. म्हणजे मुद्दाम मी सांगितलं पाहिजे, जातीनिहाय जनगणना म्हणजे प्रत्येक जातीच्या लोकांचं, प्रत्येक व्यक्तीचं त्याचं आर्थिक आणि शैक्षणिक सर्वेक्षण केलं जातं. ज्याला राहुल गांधी सांगतात एक्सरे करू आम्ही, तर एक्सरेचा अर्थ त्याचं त्याला राहायला घर आहे की नाही, खायला अन्न आहे की नाही, त्याच्या मुलं बाळं शिकले आहेत की नाही, शिकले असतील तर नोकऱ्या आहेत की नाही, त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती काय. जो समाज आर्थिक, जो समाज शैक्षणिक मजबूत असेल तो समाज मजबूत, जो समाज आर्थिक कमजोर असेल, जो समाज शैक्षणिक कमजोर असेल तो समाज कमजोर. असंच असतं ना. ज्या जो पैसा असेल तर तो काय कमजोर म्हणतात थोडी येणार, शिकलेला असेल त्याला कमजोर म्हणत नाही. पण देशामध्ये असे असंख्य समाज आहेत की त्या आर्थिक आणि शैक्षणिक कमजोर आहे आणि त्या पद्धतीचं एक जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि समाजामध्ये ज्याला आरक्षणाची गरज आहे त्या सगळ्यांना आरक्षण देण्याची व्यवस्था या जातीनिहाय जनगणनेमधून केली जाणार आहे. म्हणजे सगळ्यांचे प्रश्न त्या माध्यमातून सुटेल. पण नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जातीनिहाय जनगणना करणार नाही. जातीनिहाय जनगणना झाली नाही तर तुम्हीही भांडत राहा, तुम्हीही भांडत राहा, आणि भांडण आलं की तुमचा मूळ प्रश्न बाजूला सारले जातात. आज सोयाबीनचा भाव काय काय आहे भाव? 2014 मध्ये सोयाबीनचा भाव का होता?
2014 मध्ये सुद्धा आपल्याजवळ सोयाबीनचा भाव 4,500 होता, खताचे भाव 650 रुपये होते. आज खताचे भाव किती झाले? खताचे भाव आता 1,500 गेले. बियाणाचे भाव वाढलेत, मजुरांचा भाव वाढायलाच पाहिजे महागाईप्रमाणे, त्याला काही दुमत नाही. एकीकडे महागाई वाढवली, पण आज सोयाबीनचा भाव काय? आज आपल्याला मी मुद्दामून सांगतो की यांना कोणालाच आरक्षण द्यायचं नाही, यांना आरक्षण संपवायचं आहे. आता यांनी एक बालकृष्ण आयोग बनवला, आदिवासी आणि शेड्यूल कास्टच्या लोकांसाठी त्यांनी एक नवीन एक आयोग बनवला आणि त्या आयोगामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या ज्यांनी धर्म परिवर्तन केलं, म्हणजे आमच्या शेड्यूल कास्टच्या समाजाने धर्म परिवर्तन केलं म्हणजे बौद्ध झालेत, म्हणजे आता बौद्ध आहे म्हणजे त्यांना आरक्षण मिळणार नाही. धर्म परिवर्तन केलं म्हणजे तुम्हाला आरक्षण मिळणार नाही असा एक बालकृष्णन आयोग आता केंद्र सरकारने बनवला. आदिवासींची तीच अवस्था आहे, म्हणजे सगळं आरक्षण व्यवस्था संपवायच्या. 2014 मध्ये यांनी घोषणा केली की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, धनगरांना आरक्षण देऊ, आणि एकीकडे जे आरक्षण चाललं ते आरक्षण बंद करू. पडद्याच्या मागं सत्तेच्या मस्तीच्या आधारावर हे लोक या देशाच्या संविधानिक व्यवस्थेला संपवायला निघालेत आणि सांगतात की आम्ही संविधानाला हात लावू देणार नाही. मूळ प्रश्न हा आहे की आपल्या लोकांना आता जागं झालं. काही लोक जे उभे झालेत अमित भैयाच्या विरोधात ते म्हणतात नाही नाही नाही, आता आमच्याच जातीचा माणूस आला पाहिजे, आता आमचाच आला पाहिजे. अरे हे करता करता जे आहे तेही चाललं जाणार आहे. काँग्रेस शिवाय आता कोणाला पर्याय नाही. या देशाच्या संविधानाला सुरक्षित ठेवायचं असेल आणि भाजप आणि RSSला जे मनुस्मृती आणायची आहे ती मनुस्मृती आली नाही पाहिजे असं आपल्या सगळ्यांना वाटत असेल तर काँग्रेस आणि महाविकास आघाडीच त्याला पर्याय आहे. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी बहुमताचं सरकार महाविकास आघाडीचं आलं तर मोदीचं सरकार जे आता कुबड्यांवर आहे, चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या भरोशावर, त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याबरोबर दिल्लीतलं नरेंद्र मोदीचं सरकार पडणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातली ही विधानसभेची निवडणूक ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये आपण लोकांनी नरेंद्र मोदीला परास्त केलं, केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या जुमलेबाजीला परास्त केलं आणि सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचे खासदार लातूर सहित आपण निवडून पाठवलेत आणि त्याच्यामुळे कुबड्याचं सरकार त्या ठिकाणी बनलं. आता त्या कुबड्या काढायच्या असतील, नरेंद्र मोदीचं सरकार सत्तेतून बाहेर काढायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला बहुमतानं आणावं लागेल आणि त्या सत्तेमध्ये आमचे अमित भैया हे सत्तेमध्ये असले पाहिजेत, तेव्हाच आपल्याला हे सगळं गोष्टी करता येईल. मित्रो, आपल्याला ज्या 5 गॅरंटीज, जे वचन राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगे साहेब, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेबांनी 2 दिवसाच्या पहिले मुंबईमध्ये दिले, त्याच्यामध्ये महिलांना हे म्हणत होते कालपर्यंत भाजपवाले की आम्ही 1,500 रुपये दिलेत. त्या 1,500 रुपयाचा प्रचार यांनी किती रुपयाचा केला माहिती आहे तुम्हाला? 6,000 कोटी रुपये नुसतं आपले थोबडे दाखवण्यासाठी टीव्हीवर, पेपरवर, बॅनर, त्याला 6,000 कोटी रुपये खर्च केलेत. महिलांना अटी लावल्या, तुमच्या ह्या फॉर्मामध्ये हे अटी आहे, ते अटी आहे. महिलांना त्रास दिला, महिलांना तिथं लाईनमध्ये उभं लागावं राहिलं आणि यांनी 6,000 कोटी रुपये तुमचे जनतेच्या घामाचे जे GST मधून जातात ते पैसे स्वतःच्या जाहिरातीसाठी त्या ठिकाणी खर्च केले. 1,500 रुपयाची जाहिरात, 1,500 रुपये देण्याच्या जागी 6,000 कोटी रुपये यांनी जाहिरातीवर खर्च केले. आम्ही लोकांनी निर्णय केला की GSTच्या माध्यमातून जो गोरगरिबाचा पैसा राज्याच्या तिजोरीत येतो तो पैसा आमच्या भगिनीच्या हातात गेला पाहिजे आणि 1,500 जागीच्या जागी आता आम्ही 3,000 रुपये आपल्याला देणार आहोत. आम्ही आमच्या बहिणीला बहिणीपुरतंच नाही राहिलो, आमच्या भाच्या भाचींचाही सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विचार केला, म्हणजे त्यांच्या मुला मुलींचा, जे शिकलेले मुलं मुली आहेत त्यांना आम्ही नोकरी, ज्या राज्यामध्ये अनेक पदं खाली आहेत, अनेक पदं खाली आहेत, लाखो पदं खाली आहेत, ती सगळी पदं आम्ही MPSCच्या थ्रू भरू. आणि ही पदं भरत असताना कॉन्ट्रॅक्ट बेसवर कुठलीही पदं भरली जाणार नाही, ही परमानंट पदं भरली जाईल आणि सगळी पदं भरली जाईल. आणि हे करत असताना कारण की यांनी एवढी बेरोजगारी वाढवली की काही मुला मुलींना नोकऱ्या मिळू शकणार नाही आणि म्हणून त्याला 4,000 रुपये दर महिन्याला त्या सुशिक्षित मुला मुलींना दिले जाईल, या पद्धतीची व्यवस्था.
आम्ही आता परवा आता अजून आमचं जाहीरनामा आम्ही देतो आहे. जे आपले निराधार लोक असतात, अपंग असेल, संजय गांधी निराधार योजनेमध्ये आपण जे पैसे देतो त्याच्यामध्येही वाढ आम्ही करतो आहे. महागाईच्या प्रमाणे ती वाढ झाली पाहिजे. 6-6 महिने हे लोक पैसे दिले नाही निराधारांचे, ते पैसे आम्ही देऊ आणि त्यालाही वाढ करू. त्याचप्रमाणे आरोग्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आम्ही करतो आहे की आता महात्मा ज्योतिबा फुले योजनेमधून आपल्याला 2.5 लाख रुपये मिळतात, पण अर्ज करून आपल्याला ते पैसे येतही नाही आपल्यापर्यंत. तिथपर्यंत दवाखान्यात सरळ जातात लोक, आडवे होऊन बाहेर येतात. सरकारी दवाखान्याची तीच परिस्थिती आहे. सरकारी दवाखाने सुद्धा अद्ययावत करायचं आणि जवळपास 25 लाख रुपये कुठलाही आजार आपल्याला असेल त्या आजारावर 25 लाख रुपयापर्यंतचा खर्च आम्ही करू आणि लोकांना वाचवू, अशा पद्धतीचा निर्धार आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे. त्याचप्रमाणे औषधी, आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला लिहून देते, पण खिशात पैसे नसतात आणि आम्ही त्या ठिकाणी आम्हाला औषध घेता येत नाही आणि माणसं मरतात, आणि म्हणून औषधसुद्धा त्या ठिकाणी आम्ही मोफत देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. मला भाजपवाल्यांनी विचारला प्रश्न, मी त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या लोकांचे पैसे लुटून अदानी अंबानीच्या घरी देता, हजारो कोटी रुपयाचं कर्ज त्यांचं तुम्ही माफ करता, आम्हाला शेतकऱ्यांचंही कर्ज माफ करायचं आहे. 3 लाखापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं आम्ही माफ करू आणि 50,000 रुपयाचं प्रोत्साहन जे रेग्युलर आहेत त्यांना देण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. लाईटमध्ये सुद्धा सुधारणा, हे सांगतात ना 24 तास देऊ, आता यांचं सरकार येऊन आणि फडणवीसाचं सरकार येऊन आम्हाला 4 तास सुद्धा शेतकऱ्याला विद्युत मिळत नव्हती, 4 तास लोड शेडिंग. आम्ही मिनिमम तुम्हाला 14 तास, यांच्यासारखं मी खोटं नाही सांगणार, मिनिमम 14 तास आम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईट देऊ. आणि हे जे फुकट सांगतात ते फुकट नाही देणार आहे. हे तुम्हाला सांगतो, जशी निवडणूक होईल ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला झिरोचं बिल हजारो रुपयाचं पाठवणार आहे हे लोक. आखरी या व्यवस्थेतला बदल आपल्याला केला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव हा योग्य मिळाला पाहिजे, त्याला MSP लागू झाली पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्रामध्ये आम्ही करतो, जेणेकरून शेतकरी महाराष्ट्रातला एकानेही आत्महत्या केली नाही पाहिजे, ही खबरदारी महाविकास आघाडी सरकार करेल, हे वचन देण्यासाठी मी इथं आलेलो आहो. मित्रो, आपल्याला लक्षात असेल की हे सगळं करत असताना आत्ताच अमित भैयांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या लातूरला पिण्याचं पाणी त्या संकटामध्ये रेल्वेने आलं.
अजूनही ते संकट गेलं नाही. नुसतं लातूरच नाही तर मराठवाड्यात वॉटर ग्रीडच्या नावाने या लोकांनी आमच्याजवळून मतं घेतली. मी तुम्हाला विश्वास देतो की आमची पहिली प्रायोरिटी जी राहणार ते मराठवाड्याच्या वॉटर ग्रीडचा प्रश्न सोडवणं, ते काम सुरू करणं, पहिल्या कॅबिनेटमध्ये त्याला आम्ही मंजूर करणं आणि मराठवाड्यातलं वॉटर ग्रीड करून मराठवाड्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी, पिण्याचं शुद्ध पाणी आणि उद्योगासाठी पाणी या पद्धतीची व्यवस्था या वॉटर ग्रीडच्या माध्यमातून निर्माण करण्याचा शब्द देण्यासाठी मी इथं आलेलो आहो. मित्रो, ही सगळी जी परिस्थिती आज आहे या परिस्थितीला आपल्यालाच बदलवण्याचा अधिकार आहे. कारण की ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनं लोकांचा कौल आहे आणि हे जे मागून वार करणारं, जसं अमित भैयाच्या विरोधात जसे कॅन्डिडेट उभे केलेत मतविभाजनासाठी, असं हे जे काही प्रक्रिया आहे या प्रक्रियेला आपण ओळखलं पाहिजे. एक एक आमदाराचं महत्त्व या ठिकाणी आहे. महाराष्ट्राची जी दशा या लोकांनी केली ती दशा आपल्याला दुरुस्त करायची आहे. महाराष्ट्र विकणाऱ्यापासून महाराष्ट्र वाचवायचा आहे. आज अमित शहा आपल्या महाराष्ट्रात आहेत, त्यांनी सांगितलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करायला हे पदोपदी हे काय यांना राग आहे मला माहिती नाही छत्रपती शिवाजी महाराजाचा या भाजपवाल्यांना. 2 दिवसाच्या पहिले एक केंद्रीय माजी मंत्री आपल्या मराठवाड्याचे, काय नाव आहे त्याचं, हा रावसाहेब दानवे, हे नाव पण येत नाही याच्या मंत्र्यांचे, कारण की तिथं केंद्रामध्ये तुम्ही मगाशी ऐकलं असेल शृंगारे साहेबांचं भाषण, तिथं हे मंत्री खासदार याचा काही व्हॅल्यू नाही. दोनच माणसं देश चालवतात आणि दोन माणसं विकत घेतात. हे शृंगारे साहेबाचा काही तिकडे आवाज नाही, त्या मंत्र्याचाही आवाज नाही. विचारा शृंगारे साहेबांचा, हा पुढच्या सभेला गेले म्हणजे तिथं आवाज नाही. तर हा याही मंत्र्याचं नाव काम केलं असतं तर आपल्याला मंत्र्याचं नाव लक्षात राहिलं असतं. तर ते रावसाहेब दानवे 2 दिवसाच्या पहिले काय बोलले, 2 दिवसाच्या पहिले बोलले मी शिवाजी आहे. आता शिवाजी महाराजांच्या पायाच्या नखाची तरी हे बराबरी करू शकते का? करू शकते का? शिवाजी महाराज काय भ्रष्टाचारी होते? हे त्यांचा तर इतिहास मोठाच आहे रावसाहेबांचा, एक नंबर एक्सपर्ट आहे. आता शिवाजी महाराज आता स्वतःला शिवाजी महाराज समजतात. आज त्या अमित शहा म्हणतो महाराष्ट्रात की रामदास स्वामींनं शिवाजी महाराजाबद्दल बरोबर सगळे तरुण लावले म्हणून तरुण शिवाजी महाराजाबरोबर होते. रामदास स्वामी, तुकाराम महाराज हे जे दोन संत होऊन गेले शिवाजी महाराजांच्या काळातले, शिवाजी महाराज त्यांना नतमस्तक व्हायचे. शिवाजी महाराजांवर त्यांचा आशीर्वाद होता. पण शिवाजी महाराजांनी या राज्यामध्ये सुराज्य आणण्यासाठी हे जे आपले मावळे गोळा केलेले होते, आता त्यांचा बघा ते कसं आहे, त्यांचं राजकारण तुम्ही समजलं पाहिजे. म्हणजे रामदास स्वामी मोठे होते, शिवाजी महाराज लहान होते. आमच्यासाठी रामदास स्वामी पण मोठे आहेत आणि आमचं दैवत शिवाजी महाराज पण आमच्यासाठी मोठा आहे. पण हे तुलना कशी करतात, त्यांच्या मनामध्ये पाप कसं आहे तुम्हाला समजलं ना? म्हणजे शिवाजी महाराजांचा अपमान पदोपदी, कारण की शिवाजी महाराजच्या सैन्यामध्ये मुसलमान पण होते, 12 बलुतेदार होते, सगळेच होते. शिवाजी महाराज सगळ्यांना घेऊन चालत होते. म्हणून शिवाजी महाराजांचा राग आहे भाईजान, इसलिए गुस्सा है. शिवाजी महाराज के बारे में इनको गुस्सा क्यों है? जो कांग्रेस करती है सबको लेके साथ लेके चलती है, और जो काम शिवाजी महाराज करते थे वही काम कांग्रेस कर रही है. तो ये शिवाजी महाराज के बारे में आज अमित शाह ये बोलता है, 2 दिन पहले राव साहब दानवे बोलता है कि मैं शिवाजी हूं. आप क्या बताइए इसको, आप बड़ा मुश्किल काम है. और मैं म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की ही जी काय भूमिका आहे, ही भूमिका, कारण की हे काय करतात असं वाक्य बोलून आता टीव्हीवाल्यामध्ये तेच चाललं असेल की अमित शाह हे बोलला, जायला तुमचा शेतकऱ्याचा प्रश्न बाजूला राहिला, गरिबाचा प्रश्न बाजूला राहिला, महागाईचा प्रश्न बाजूला, बेरोजगारांचा प्रश्न बाजूला राहिला, ओल्ड पेन्शनवाले जे आहेत कर्मचारी त्यांचे विषय मागे राहिले, छोट्या दुकानदारांचे प्रश्न बाजूला राहिलेत. आता तो अमित शहानं ते बोललं ते टीव्हीवाले तेच दाखवत असतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जे मूळ मुद्दे आहेत, जनतेचे मुद्दे आहेत, ते मुद्दे डायव्हर्ट करण्याचं पाप करतात. मी आपल्याला एक गोष्ट अजून सांगतो की महाराष्ट्र सरकार येणार महाविकास आघाडीचं, आणि आमचं सोयाबीन निर्माण करणारा अगर कुठला सगळ्यात जास्त कोणता जिल्हा असेल तर आमचा लातूर जिल्हा आहे. सोयाबीनचं केंद्र जे आता बीड जिल्ह्यात गेलं ते बीड जिल्ह्याचं बीड जिल्ह्यातच राहू द्या, पण आपण एक स्पेशल आपल्या लातूर जिल्ह्यासाठी सोयाबीनचं एक केंद्र उघडण्याची भूमिका आपलं सरकार करेल. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचा आदर, आपले शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं भव्य स्मारक आपल्या लातूर या ठिकाणी निर्माण करायचं सरकारच्या माध्यमातून, त्या पद्धतीचा एक निर्णय आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये करेल. मी याच्यासाठी सांगतो की काही लोक या सगळ्या गोष्टीला नावाने ते काही गोष्टी आपल्या मतदानाच्या याच्याने करू शकतात, पण आमची भूमिका अशी आहे की सगळ्या संतांचं सगळ्या धर्मगुरूचं, मग तो कुठल्या धर्माचा असो, त्याचा सन्मान झाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे महाविकास आघाडीची. आणि त्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार करेल, ही या ठिकाणी भूमिका मी मांडतोय. कार्यक्रमाला जास्त वेळ झाला, त्याच्यामुळे अजून पुढच्या सभेला जायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जे प्रेम आणि आशीर्वाद आपण सगळ्यांनी मला आणि भैयाला दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.